संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांचे संविधान पुस्तक देऊन सत्कार करण्यात आले. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त तसेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत संविधान जागर कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. त्यानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने भारतीय संविधानाचे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष हर्षल मेश्राम, प्राध्यापक युवराज खोब्रागडे, नितेश बोरकर, विष्णुदास लोणारे, चंद्रशेखर खोब्रागडे, कविता लोणारे, लीलाधर बनसोड, पुरुषोत्तम गायधने तसेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.